अ, जय गुरु. विश्व स्नेह का ध्यान धरे, सबका सब सन्मान करे. अ, माझे परमहंस संत शंकर महाराजांच्या एक्क्याऐंशीव्या प्रगट दिनानिमित्त आमचे ज्येष्ठ गुरुबंधू डॉक्टर भास्कर मोहोळ साहेबांनी पन्नास पाचशे पन्नास पानाचा ग्रंथ लिहिलेला आहे. त्याचं प्रकाशन येत्या सव्वीस तारखेला आहे. पद्मभूषण अण्णा हजारे साहेबांना पण या ठिकाणी येण्याची इच्छा होती, पण तब्येतीच्या काळामुळं, तब्येतीच्या कारणामुळे ते येऊ शकत नाही. मात्र त्यांचा जो संदेश आहे ह्या ग्रंथाच्या प्रकाशनाच्या बाबतीमध्ये ते आपल्याला देत आहेत. खरं तर अण्णांनी पण पूर्ण आयुष्य ह्या ग्रामविकासाच्यासाठी घातलेलं आहे. कायदे दहा कायदे त्यांच्यामुळे झालेले आहेत आणि पूर्ण निर्भीडपणा जो काही समाजामध्ये येण्यासाठी मदत झालेली आहे. अण्णांचं जे पूर्ण आयुष्य आहे हे त्यागमय आहे आणि एक विचारवंत आयुष्य. आजच्या काळामध्ये जर बघितलं तर अण्णासारखं व्यक्तिमत्व आपल्याला अत्यंत दुर्मिळ आहे आणि मग किंबहुना आणि ते व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे याचा याचा आपल्याला आनंद आहे. खरं तर अण्णा ह्या आमच्या गुरुदेवांच्या ही जी मालिका आहे पूर्ण स ज्ञानेश्वर माऊलीपासूनची परंपरा चालत आलेली आहे. ज्ञानेश्वर माऊलीनंतर हबेतेनाथ, त्यानंतर संत मायबाई, आडकोजी महाराज, त्यानंतर लहानुजी बाबा, सत्यदेव बाबा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि स परमहंस संत शंकर महाराज हे लहानुजी बाबा आणि सत्यदेव बाबांचे शिष्य आहेत. तर आपल्याला माझी विनंती आहे की आपण या जरी प्रत्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित राहू शकत नसाल तरी आपल्या शुभ संदेश ह्या निमित्ताने द्यावा अशी आपल्याला विनंती आहे.
ते ठीक आहे.
हां
शुभ संदेश काय?
हा आपल्याला संदेश द्यायचा आहे ह्या कार्यक्रमाच्या निमित्त जे जमलेले समोर आता पाच पन्नास हजार लोक जमणार आहेत, तर त्यांनी ग्रामसभा कशी बळकट केली पाहिजे, हां तर सार्वभौम ग्रामसभेतून कसं गावाचा विकास होतो झालेला आहे.
हो. ग्रामसभा.
आणि ह्या भारतामध्ये सहा लाख अठ्ठेचाळीस हजार गावं आहेत, महाराष्ट्रामध्ये एकोणचाळीस हजारपेक्षा जास्त गावं आहेत. हे जोपर्यंत गाव विकसित होणार नाही, गाव समृद्ध होणार नाही, तोपर्यंत देशाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळाल्यासारखं होणार नाही. आणि म्हणून जमलेल्या ह्या ज्या काही पन्नास हजार लोकांच्या किंवा या ठिकाणी असलेले पन्नास हजार आणि मीडियाच्या मार्फत जाणाऱ्या लाखो लोकांपर्यंत ग्रामसभा कशी महत्त्वाची आहे आणि कसं गावकऱ्यांनी केलं पाहिजे, कसं याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, आपल्या गावाचे प्रश्न जे आहेत गावाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्यक्रम गावकऱ्यांनी ठरवावा. या ग्रामसभेला शाळेतील मुलांनासुद्धा आता बोलवायची गरज निर्माण झालेली आहे. कारण शाळेतील मुलं जरी त्याचे सदस्य नसेल तरी आपले जे पालक आहेत, आपले जे काही ग्रामस्थ आहेत, कशा प्रकारे ग्रामसभेमध्ये त्यांचे विचार मांडतात, शांततेने मांडतात का व्यसनाधीन होऊन मांडतात, तिथं दांगडदिंगा करतात की विचार विचार पर विचार मांडतात, ही आपल्याला आज बघण्याची वेळ आलेली आहे. मी भोकर तालुक्यातील सोनारीमध्ये ही ग्रामसभा घेतली, त्या ठिकाणी शाळेतील मुलं बोलवले होते आणि मुलांनी हेच सांगितलं, मुलांना विचारलं की गावामध्ये कोणी जर व्यसनाधीन जर झालं तर तुम्हाला आय आवडेल का? तर मुलांनी एका स्वरामध्ये उत्तर दिलं की आम्हाला हे आवडणार नाही, आमच्या गावामध्ये आम्ही व्यसनाधीन होऊन देणार नाही. आणि मग गावातील प्रश्न जे आहेत, पाण्याचा असेल, स्वच्छतेचा असेल, आरोग्याचा असेल, शेतीचा असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी गावकऱ्यांनी कशी एकजूट बांधली, गावकरी कसं येऊ शकतात आणि त्याला शासनाच्या योजनाची जोड. शासन हे विरोधक नाही आहे, शासन हे आपल्याला सहाय्यभूत आहे. शासन आणि जनता हे वेगवेगळे नाही. शा जनतेने सुद्धा शासनाच्या हातात हात घालून काम केलं पाहिजे, पारदर्शक काम केलं पाहिजे. आणि जनता ही शासनाची आहे, शासन हे जनतेचं आहे. हे खऱ्या अर्थानं गावा प्रत्येक गावामध्ये चित्र उमटलं पाहिजे, असा संदेश तुम्ही ह्या सर्व उपस्थित असलेल्या ह्या निमित्ताने संत शंकर महाराजांच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व ग्रामस्थांना, जनतेला द्यावा असं माझी आपल्याला विनंती आहे.
लोकसभा, विधानसभा आणि ग्रामसभा याद्वारे द्वारे आपण लोकशाही निर्माण करतो आहे. लोकशाही जी लोकांशी, लोकांनी लोकसहभागातून चालवली, अशी लोकशाही हे आम्हाला निर्माण करायची आहे. लोकशाही जर आणायची असेल तर जशी लोकसभा, विधानसभा, लोकसभा ही केंद्रामध्ये, विधानसभा आणि ग्रामसभा, ही ग्रामसभा ही सर्वोच्च आहे. गावाच्या वर, ग्रामसभेच्या वर कोणीच नाही, सर्वोच्च आहे. कारण जे काही निर्माण, जे आम्हाला निर्णय घ्यायचे आहेत ते ग्रामसभेच्या द्वारेच व्हायला पाहिजे. ग्रामसभा ही सार्वभौम आहे, सार्वभौम आहे. म्हणून आम्ही आमच्या आयुष्यामध्ये ग्रामसभेला महत्त्व दिलं आहे. ग्रामसभा लोकसभा आणि विधानसभेच्या वर आहे ग्रामसभा. लोकांना वाटतं लोकसभा एक दिल्लीमध्ये असल्यामुळं लोकसभा हे सर्वात उंच आहे, तसं नाही. ग्रामसभा ही गावा गावामध्ये लोकतंत्र, प्रजातंत्र निर्माण व्हावं असं वाटत असेल तर ग्रामसभेलाच महत्त्व दिलं पाहिजे. म्हणून आम्ही इथे आमच्या आयुष्यामध्ये ग्रामसभा, गावात कुठलंही काम करायचं असेल तर ग्रामसभा. ग्रामसभा कोणाची आहे? अठरा वर्षाचं वय झालं, मतदान करण्याचा अधिकार आला, ग्रामसभेचा मेंबर झाला आपोआप. त्याला निवडणूक नाही. अठरा वर्षाचं वय झालं, मतदान करण्याचा अधिकार आला, ग्रामसभेचा मेंबर झाला. एकदा मेंबर झाला की मरेपर्यंत मेंबर असतो ग्रामसभा, मरेपर्यंत मेंबर आहे. अशी ही ग्रामसभा ही सार्वभौम आहे. म्हणून आम्ही ग्रामसभेला अधिक महत्त्व देतो. ग्रामसभा ही लोकसभा आणि विधानसभेच्या वर आहे. लोकसभा जरी दिल्लीत होत असेल, विधानसभा जरी राज्यात निर्माण होत असेल, तरी लोकसभा आणि विधानसभेच्या वर ग्रामसभा आहे. गावाची प्रत्येक नागरिक लोकशाही, लोकशाही कशाला म्हणणार? लोकांची, लोकांनी लोकसहभागातून चालवलेली ही लोकशाही जर आणायची असेल तर ग्रामसभेलाच महत्त्व द्यायला लागेल. ग्रामसभेशिवाय होणार नाही. विधानसभा राज्यात मिळेल, के लोकसभा केंद्रात राहील, पण विधानसभा विधानसभा लोकसभेच्या वर ग्रामसभा आहे. गाव, कारण गाव खेड्या, समजा देश खेड्यात वसलेला आहे, शहरात वसलेला नाही, खेड्यात वसलेला देश आहे. खेड्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि ती ग्रामसभा, प्रत्येक गावची ग्रामसभा मला आम्हाला जी घ्यायची आहे, ते ग्रामसभा घेताना गावातला अठरा वर्षाच्या वर्षावयाचा माणूस तो ग्रामसभेचा मेंबर आहे. जर त्याला निर्णय घ्यायचा असेल तर मेजॉरिटी, गावची लोकसंख्या किती आहे? एक बाराशे धरला असं, बाराशे लोकसंख्या जर असतील तर लोकसंख्येप्रमाणे आम्हाला याचा विचार करणं करणं गरजेचं आहे. लोकसभा, विधानसभा आणि ग्रामसभा. ग्रामसभा सार्वभौम आहे, सर्वोच्च स्थानावर आहे. म्हणून आमच्या आयुष्यात आम्ही ह्याच हे आत जा जास्त ग्रामसभेला प्राधान्य दिलं आहे. ग्रामसभा गावाने गावात अठरा वर्षाच्या वय अठरा वर्षाचे वय झाले, ते जे निर्णय घेतील ते सर्वमताने सर्वभौम सार्वजनिक निर्णय हो निर्णय होतील ती ग्रामसभा. ती लोकसभा आणि विधानसभेच्या वर आहे.
तुकडोजी महाराज म्हटले होते ना, गावाची भंगता अवदासा येईल देशाला,
हां, गावाची भंगत अवदशा येईल ते
येईल देशाला.
गावागावाशी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा.
हा. हा. हो.
तुकड्या म्हणे.
तुकड्या.
गावावरून देशाची परीक्षा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येईल देशा.
हम्म. हो. येईल येईल देशाला.
हे.